असं वर्णन या महाराष्ट्राचं मोठ्या गौरवानं केलं जातं. या महाराष्ट्र दिनानिमित्त आज या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय आव्हाळे मॅडम यांच्या हस्ते ध्वजारोहण होत आहे. सर्वांना सूचना, एक साथ सावधान, एक साथ राष्ट्रध्वज को.
शपथ घेतो की मी या भारत मातेला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन. या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईन. मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही. जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित आणि प्रदूषणमुक्त करण्यासाठी प्रयत्न करेन. जय हिंद.